इकडे खिल्लार बैल आणि इकडे म्हशी बांधलेल्या आहेत. आम्ही सगळे चाललो आहोत धरणावरती चाललोय. आजऱ्यामध्ये इथे चित्री धरण आहे, त्या धरणावरती चाललोय आम्ही सगळेजण. आम्ही बसलो आता जेवायला. मस्तपैकी कोल्हापुरी थाळी आहे.
कधी कोल्हापूर में ये
हा, तुम्ही हे हे लोक पण सिंगल आहेत, हा पण सिंगल आहे, हा पण सिंगल आहे, है ना?
बरं आहे बरं. एवढं पण रिअलिटीवर बोलायचं नव्हतं, पर्सनल मारलं तुम्ही.
आम्ही आलोय आता आजऱ्याला. सुयोगचं नातेवाईक तिकडे राहतात. इकडे मस्त वाटतंय अगदी छान, अगदी झाडं पण भरपूर आहेत,
काजूची बाग आहे.
काजूची झाडं पण आहेत आणि इकडे काजूची झाडं आहेत. पाठीमागे तुमच्या त्या साईडला तर अजून आहेत, पूर्ण जंगलच आहे तिकडे ना.
हम्म. हे घरची भाजी इथे लावतात.
अच्छा, इकडे भाजी पण लावलेली आहे खाली. त्यांचं घर पण अगदी मस्त आहे, अगदी एका बाजूला आहे, म्हणजे गावापासून असं दूर आहे, अगदी शेतामध्ये बांधलेलं घर आहे. घर आणि आंबा बाजूला, मस्त अगदी कोकणातला फील येतो अगदी. आणि इकडे शेणकई आहे, इकडे खिल्लार बैल आणि इकडे म्हशी बांधलेल्या आहेत. तलाव पण काय जबरदस्त आहे इकडे, असं वाटतच नाही की गरम गरमीचा सीझन आहे, है ना?
हम्म, पूर्ण त्यांचंच आहे सर्व वरती आजरा चांगलं.
क्या देख लिया, कैसा लगा?
एक नंबर आहे, एक नंबर.
मस्त, क्या हवा है, सूखा वातावरण.
है ना, ऐसा लग नहीं रहा ना गर्मी हो रही है करके.
हाँ, ये मुंबई में कुछ नहीं है, यही सही है गाँव.
हा होते उत्तरला निघालेत ते, उत्तरला निघालेत ते पण आता.
गांव की लाइफ ही ऐसी होती है भाई, एक बार आ गए ना तो फिर जाने का मन नहीं करता है.
मन नहीं करता, बात तो सही है.
हाँ,
क्या सूखा हवा है भाई,
कोण?
यहाँ पे नेचुरल नेचुरल एयर, मतलब एसी की ज़रूरत नहीं है भाई, हवा चलती है
हा ते सगळे
पंखे की भी जरूरत नहीं है, बाहर बैठ गए बस हो गया.
बस हो गया, पंखे की भी ज़रूरत नहीं है. हाँ वही.
हो भेटले ना सगळे.
तर आता मी सगळे चाललो आहोत धरणावरती चाललोय. आजऱ्यामध्ये इथे चित्री धरण आहे, त्या धरणावरती चाललोय आम्ही सगळेजण.
रखते कोंबडी के जैसा.
पोहोचलो आपण ना धरणावरती. चला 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 चला, धरणावरती पोहोचलोय.
हो. थांब ना, चप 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 नुसती चालू थांब.
लॉक नाही केलेली, राहू दे चल.
नको नको, ए नको करू लोक. आटले पाणी.
जायचं का खाली?
काय झालंय?
चला.
चला तिकडून चल.
ढग ना. हम्म.
पळायला.
ए उधर से चल, इधर से चल. बोल को आते थे वो गाव में जाता है.
आम्ही बसलो आता जेवायला. मस्तपैकी कोल्हापुरी थाळी आहे,
अभी कोल्हापुर में ये मस्ती कर रहे मेरे कस्टमर, इसके लिए उसको ये किया, वार्निंग
भाकरी, चिकन, सोलकढी, तांबडा पांढरा रस्सा आणि हे काय अळणी रस्सा.
आळणी आळणी रस,
ओके.
अंडा मसाला.
आणि ह्याच्यामध्ये अंडा मसाला. मस्त पूर्ण थाली. सगळेजण जेवतायत. इकडे सुयोग.
या जेवायला.
या चला जेवायला या.
कभी से हुआ ये? ओके ठीक है. हाँ,
एक नंबर टेस्ट आहे.
रिजाइन का अभी रिजाइन करना पड़ेगा, बहुत हो गया.
मी इथे आता समोर जेवायला गेलेलो. साज नाव आहे हॉटेलचं आणि हे असं मेन रोडला लागूनच आहे. रोड आहे आणि इकडे हे हॉटेल आहे. मस्त जेवण होतं, अगदी खास कोल्हापुरी पद्धतीचं जेवण होतं. मस्त जेवले, सगळ्यांना खूप मजा आली. आणि मोनील काय सांगेल,
एकदम चांगलं मजा आली जेवण.
त्यांनी व्हेज खाल्लेला.
व्हेज खाल्ली दाल खिचडी, पर मजा आली यांना बघून जेवता.
मस्त
आता फक्त बेड दिसतो समोर.
झोप येते आता.
ताणून द्यायची सगळे.
एवढं हा नाही, आणि जास्ती कॉस्टली पण नाही ना, वन एटी ला तेवढं सर्व भेटतंय.
हाँ,
रिझनेबल होतं एकदम. वन एटी म्हणजे काहीच नाही म्हणजे, आणि एवढं चांगलं पोट भरून एकदम.
नाइन नाइन सब मिला के.
मुंबईत बघायला गेलं ती थाळी साडेचारशे
हाँ,
हा
मैंने
चारशे ला
साडेचारशे पाचशेला आरामात मिळेल.
हाँ,
कुठे नाही गेली.
हा राईट, मस्त होता.
मैं बोला था तो मैं नाश्ता करूंगा. हाँ, गाड़ी
पांढरा रस्सा मला जास्त आवडला, मस्त
हो हो हो.
लेकर आ रहा है, ये कर रहा है, वो कर रहा है, क्या था.
होता. थोडा आलं फेरफटका मारायला शेतामध्ये, ऊसाच्या शेतामध्ये. इकडे सगळीकडे बघा ऊस लागलेला आहे आणि आता सूर्यास्त पण होईल थोड्या वेळाने.
हा बघा, हा सिंगल सिंगल आहे.
अच्छा हां बरोबर बरोबर. बघ हे सिंगल आहेत सगळे, सिंगल बुंदा अगदी सिंगल आहे.
हा न नवीन लावलेला.
हम्म हा हा तुम्ही हे हे लोक पण सिंगल आहेत, हा पण सिंगल आहे, हा पण सिंगल आहे, आहे ना?
बरं आहे बरं आहे. एवढं पण रियालिटीवर बोलायचं नव्हतं, पर्सनल मारलं तुम्ही.
आणि इकडे हे हा जो आहे तो फुटलेला आहे ना रे?
हो, कापल्यानंतर आलाय हा, पण नाही एवढं
हा, कापल्याच्या नंतर हे आलेलं आहे.
नाही, परत आलं. मी गेलोच नाही त्या वाटेला.
याला एवढं पाणी नसल्यामुळे हे नाही भेटत.
गेलाच ना? नाही गेलो.
अजून काय लावलंय रे? कोथिंबीर वगैरे, कोथिंबीर वगैरे, शेंगदाणे.
अच्छा भु अच्छा शेंगदाणे, शेंगदाण्याची शेती आहे. हा, आता फुलं यायला सुरुवात झाली आहे काय?
हो, भुईमुग आहे.
हम्म, भुईमुगाच्या शेंगा. चला, मस्त उन्हाळ्यामध्ये मस्त हिरवीगार शेतं, ऊस लावलेले आहेत दोन्हीकडे, मस्तपैकी छान वाटते मस्त. चल
चलतो ना.
रे, हळू रे.
हे बघ, हे इथून
वीस वावर आहेत, वीस.
काय
वीस वावर आहेत असे.
वीस वावर आहेत अशी हे याची ऊसाची.
हा. हा.
अरे वा,
म्हणजे आता किती संपले?
हा.
आता तर एकच बघून झाला आहे ना.
आता आपण एकच झालं.
हा. आता ह्यो एक. आता इथनं वरती सगळं.
अच्छा, इथून सगळं वरती आहे का?
हा, इ- त्या बाजूला एक, त्या बाजूला एक, त्या बाजूला एक, त्या बाजूला एक.
अशी वीस आहेत.
हा.
वा मस्त रे.
काय नव्हतं, फक्त सरकू नका खाली म्हणजे झालं.
हा, नाही तर डायरेक्ट आतमध्ये शेवाळा शेवाळामध्ये जाल.
देखने का ही नहीं है उधर, देखना भाई डायरेक्ट, बिलकुल रिस्क नहीं लेने का.
इधर पीछे फेक ना. काय आणि असतील तर.
इकडे तुमच्याकडे हे सगळीकडे असं शेवाळ हे असतात ना रे शेततळ?
हो, आता ऑलमोस्ट बांधलं.
आता आपण येता येता नाही का गाडीमध्ये बघितलेलं सकाळच्या टायमाला, तेच होतं ते. तिथे चार चार मुलं पोहत होते ते.
हा, राईट राईट. हम्म,
ते जांभळा आण ना.
तिकडे शेताकडे येऊन खूप मस्त वाटलं, छान टाइमपास झाला आमचा, है ना. थंड वारा पण सुटलेला आहे मस्तपैकी. आजच्या दिवसभराचा जो व्हिडिओ आहे तो मी इथे एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.